मराठा समाजाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासोबतच मी जर मला तर लोकसभेमध्ये जर पाठवलं, मतदारांनी मला मतदान केलं तर निश्चितपणे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोजदादा आमची जी भूमिका समाजाची आणि जरांगे पाटलाची की आम्हाला सगळ्या स्वराचा अध्यादेश लागू करा, त्याचबरोबर माझी ही मागणी आहे, यासाठी तर मी आहेच, पुढे मुद्दाम लिखित देतोय मी. आणि त्याचबरोबर प्रलंबित असणारा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणि मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेल्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न मी त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी मांडेल आणि त्यासाठी मी आग्रह राहील. अशा प्रकारचं शंभर रुपयाचं बॉन्ड मराठा समाजाच्या नावावर त्या ठिकाणी मी नोटरी करून आपल्यामार्फत समाजाकडे देत आहे. लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिनांक तेरा मे रोजी मतदान होणार आहे. आज प्रचारातला शेवटचा दिवस आणि सगळ्यात प्रचंड प्रचारामध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. ही निवडणूक ही विकासाचा मुद्दा घेऊन कुणी लढली नाही. माझ्या समोर जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे, यांनी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याऐवजी जातीपातीच्या नावावर ही निवडणूक लढवली. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बीडच्या रेल्वेचा प्रश्न असेल, बीडच्या सुशिक्षित बेरोजगार युवकांचा प्रश्न असेल, स्थलांतरित मजुरांचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल, किंवा या जिल्ह्यामध्ये जे अंबेजोगाई ते सर्वात मराठवाड्यातलं नाही महाराष्ट्रातलं सर्वात जास्त मोठं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे, तिथल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या संदर्भातले या संदर्भातल्या सर्व भूमिका घेऊन किंवा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी लोक लोकांसमोर गेलो होतो. लोकांनीही त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा दिलेला आहे. आणि एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार परवा दिवशी पवार साहेबांच्या बैठकीमध्ये म्हणाले की बजरंग सोन सोनवणे असं म्हणाले की जरांगे पाटलांची भूमिका जी आहे त्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे आणि त्या भूमिकेशी मी संसदेमध्ये प्रश्न मांडणार. वास्तविक पाहता हे उमेदवार आतापर्यंत त्यांच्या पूर्ण राजकीय जीवनामध्ये कुठेही मराठा आरक्षणावर कधी बोललेले नाहीत, मराठा आरक्षण चळवळीमध्ये कुठेही सहभागी झालेले नाहीत. जरांगे पाटलांनी जे गेल्या वर्षभरापासून जे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करा, त्या आंदोलनामध्ये सुद्धा कुठेही सहभागी झालेले नाहीत. पण त्यांना तर वास्तविक पाहता मराठा समाजाच्या मत मागण्याचा अधिकारच नाही. आणि दुसरीकडे पंकजाताई काही ठिकाणी मला मी ओबीसी आहे, मला मतदान करा, काही त्यांचे कार्यकर्ते असा प्रचार करतायत. पण वास्तविक पाहता ओबीसीचं ज्यावेळेस राजकीय आरक्षण त्या ठिकाणी या सरकारच्याकडून किंवा काढून घेण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या मंत्रालयामध्ये घुसून त्या ठिकाणी जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्या आंदोलनामध्ये अशोक हिंगे सुद्धा कार्यकर्ता सहभागी होता. आम्हाला एक दिवस त्या ठिकाणी अटक झाली होती, दुसऱ्या दिवशी आमची सुटका त्या ठिकाणी झाली होती. म्हणून मागत असताना स्वतःच्या जातीमध्ये कधी काम करायचं नाही, ज्या जातीमध्ये जन्मलो त्या जातीसाठी कधी काम करायचं नाही. पण मात्र निवडणूक आली की या दोन्ही उमेदवारांना आता जात आठवलेली आहे. वास्तविकता मी गेल्या तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतोय. मराठा महासंघाच्या आंदोलनातूनच माझी राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू झालेली आहे. हे काम करत असताना मराठा आरक्षणाबद्दल मेटे साहेब असतील, स्वर्गीय शशिकांत आप्पा पवार असतील, नरेंद्र जावळे असतील, नरेंद्र पाटील असतील किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी मी काम केलेलं आहे. जी जरांगे पाटलांची भूमिका आहे की मराठा आणि कुणबी आम्ही त्या ठिकाणी एक एकच आहोत, आमच्या नोंदी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. पण चाळीस गेल्या चाळीस वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी आढळून येत असताना सुद्धा या महाविकास आघाडीचे जे तत्कालीन नेते आहेत, सध्याचे जे नेते आहेत ते काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यांनी सुद्धा आम्हाला नोंदी सापडून सुद्धा या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला कुणबी दाखले दिले नव्हते. असा अलिखित नियम होता की मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले देता येत नाहीत. प्रशासनाला विचारलं गेलं तर प्रशासन सांगायचं त्या ठिकाणी की तुम्हाला कुणबी म्हणून दाखले देता येतात मराठवाड्यामध्ये. पण मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं समाज एकवटला, समाज रस्त्यावर आला आणि या सरकारला कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये नोंदी आढळल्या असेल तर प्रमाणपत्र द्यावं लागलं. पण ज्या ठिकाणी काही नोंदी आढळून येत नाहीत त्या ठिकाणी आमच्या सगळ्या आंदोलकांची अशी मागणी होती आंदोलकांची किंवा सगळ्या स्वराचा जी आर लागू करा. त्यातून काहीतरी मग तुम्ही निजाम सरकारचं गॅजेट आणा, मला आरक्षणामध्ये गॅजेट लावता येणार नाही. पण ज्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आता त्या निजामाच्या गॅजेटमध्ये ज्यावेळेस बत्तीस ज्यावेळेस बत्तीस हजार त्या काही नोंदी होत्या, मग आतापर्यंत बत्तीस टक्के कुणबी सापडले, मग आता बाकीचे कुणबी गेले कुठं? म्हणून आमची जी मागणी की आम्हाला सगळ्या स्वराचा जी आर लागू करा आणि सगळ्यांना फायदा करा. सध्या बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा भूमिका आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दे, वेगळं ताट मागतात बाळासाहेब. म्हणजे ओबीसी मध्ये पण वेगळं ताट मागतात. ओबीसीचं आरक्षण वाढवा, ओबीसी जनगणना झाली पाहिजे, ही बाळासाहेब आंबेडकरांची तर पहिली मागणी की ओबीसी जनगणना झाली पाहिजे म्हणून. आणि ओबीसीचं राजकीय जर बावन्न टक्के आरक्षण जर अपुरं पडत असेल तर ओबीसीच्या राजकीय आरक्षण सॉरी आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढली पाहिजे. मग तुमचं देशामध्ये सरकार आहे, खाली सरकार आहे, भारतीय जनता पार्टीला हे अवघड नाही. पण ही भूमिका जी आमची असते की आम्हाला ओबीसी, कारण एका जाती धर्माच्या नावावर दोनदा भाजपने आम्हाला आरक्षण देऊन बघितलेलं आहे. एकदा फडणवीस साहेबांनी सोळा टक्के आरक्षण दिलं, तेही कोर्टात टिकलं नाही, आणि दहा टक्के आरक्षण जे आता ह्या सरकार दिलं त्याला सुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे. त्यामुळे फसवं आरक्षण आहे. म्हणजे मराठा समाजाला या महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीने आणि आता भारतीय जनता पार्टीने सातत्यानं फसवण्याचा धंदा केलेला आहे.
आणि म्हणून जर कुणीही निवडणूक होत असेल तर जरांगे पाटील पाटील समाज म्हणला होता, जे कोणी शंभर रुपयाचे बॉन्ड आम्हाला लिखित देईल त्याला आम्ही मतदान करू. मी तर रस्त्यावरचा कार्यकर्ता, मी तर चळवळीचा कार्यकर्ता, पण मला लिहून द्यायला काही आठवण नाही. पण मी कालपर्यंत शांत होतो की ह्या निवडणुकीमध्ये मला जात पातीवर मतं बघायची नव्हती. पण आज यावेळी ही निवडणूकच तुम्ही जातीवर घेऊन जात असाल तर माझा सुद्धा प्रश्न आहे, मी सुद्धा शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून देणार आहे आज, त्याची प्रत तुम्हाला मिळून जाईल की मनोजदादा जरांगे पाटलांची आणि समाजाची जी भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा आणि कुणबी आम्ही एकच आहोत. आमच्या नोंदी जरी ज्यांच्या नोंदी आढळल्या नाहीत त्यांना सगळे स्वराचा जी आर लागू करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्या माझ्या जी आरमध्ये त्याचबरोबर या अनेक वर्षापासून जो प्रलंबित असणारा धनगर समाजाचा प्रश्न आहे की मग धनगर समाज असणारे धनगर का धनगड, काही राज्यामध्ये त्यांना धनगड म्हणून त्यांना याच्या एस टीमध्ये टाकलेलं आहे. इथं महाराष्ट्रामध्ये ती प्रामुख्याने मागणी आहे समाजाची, पण त्याचं वर्गीकरण होऊन धनगर समाजाला त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. पण हे भारतीय जनता पार्टी सरकारने फसवलंय. कधी मग धनगराचं आरक्षण पुढं आलं की कधी मग राम शिंदेला मंत्री कर, धनगर समाज आरक्षण पुढं आलं कधी पडळकरला आमदारकी दे, आरक्षण धनगर समाज आरक्षण पुढं आलं की आता जानकर साहेबाला त्या ठिकाणी परभणीमध्ये उमेदवारी दिली. आणि ज्यावेळेस मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं फडणवीस सरकारने आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण दिलं, त्यावेळेस आमच्या कोर्ट आमच्या आरक्षणाला त्या ठिकाणी कोर्टामध्ये चॅलेंज झालं. मुस्लिम समाजाच्या सुद्धा आरक्षणाला चॅलेंज झालं होतं, पण मुस मराठा समाज आरक्षण कोर्टाने रद्द केलं, पण मुस्लिम समाजाचं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये पाच टक्के आरक्षण हे कोर्टाने मान्य केलेलं आहे. मग त्याची अंमलबजावणी तुम्ही का नाही केली आतापर्यंत? स्वतःला तुम्ही धर्मनिरपेक्ष म्हणतात, मुस्लिम समाजाचे मतं घेऊन तुम्ही आतापर्यंत सत्तेवर होतात. त्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने सुद्धा उबाठा सेनेसोबत जे होते उद्धव ठाकरेसोबत ते पहिल्या अडीच वर्ष सुद्धा आणि नंतरच्या अडीच वर्षात सुद्धा मध्ये या चारही पक्षाच्या लोकांनी मात्र मुस्लिम समाजाचं जे पाच टक्के आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून माझ्या ह्या बॉन्डमध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासोबतच मी जर मराठा लोकसभेमध्ये जर पाठवलं, मतदारांनी मला मतदान केलं तर निश्चितपणे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोजदादा आमची जी भूमिका समाजाची आणि जरांगे पाटलाची की आम्हाला सगळ्या स्वराचा अध्यादेश लागू करा, त्याचबरोबर माझी ही मागणी आहे, यासाठी तर मी आहेच, पुढे मुद्दाम लिखित देतोय मी. आणि त्याचबरोबर प्रलंबित असणारा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणि मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेल्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न मी त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी मांडेल आणि त्यासाठी मी आग्रह राहील. अशा प्रकारचं शंभर रुपयाचं बॉन्ड मराठा समाजाच्या नावावर त्या ठिकाणी मी नोटरी करून आपल्यामार्फत समाजाकडे देत आहे.